तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगरमध्ये. होय, अगदी दोन लाख पंचवीस हजार रुपयापासून गुंठे जागा, तेही आपल्या पंढरपूरमध्ये. श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये: तार compound, road, plantation, plot demarcation, वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही. तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर, कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यात शिक्षणाधिकारी म्हणून काम करत असताना किरण लोहार प्रसिद्धीच्या झोतात आले होते. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात किरण लोहार यांचा कार्यकाळ मोठा प्रसिद्ध झाला होता. ग्लोबल टीचर पुरस्कार प्राप्त रणजितसिंह डिसले यांच्यात आणि किरण लोहार यांच्यामध्ये रजा मंजूर करण्यावरून झालेला वाद राज्यभर चर्चेत होता. किरण लोहार यांच्यावर एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना अँटी करप्शनची कारवाई झाली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर युनिटने तपास सुरूच ठेवला होता. सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह पत्नी व मुलाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम तेरा एक ई, तेरा दोन सह कलम भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ तसेच सुधारित भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार अठराचे कलम तेरा एक ब, तेरा दोन सह कलम बारा प्रमाणे बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अँटी करप्शन सोलापूर युनिटने दखल केले दाखल केलेल्या फिर्यादीनुसार किरण लोहार यांच्याकडे यांच्याकडे व पत्नी आणि मुलाच्या नावे जवळपास पाच कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सहाशे तेवीस रुपयांची बेनामी मालमत्ता आढळून आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अपसंपदा कायद्याच्या अंतर्गत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याशिवाय तुकाराम सुपे आणि विष्णू कांबळे यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली या तीन घटकांकडनं तीन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर अपसंपदा जमवल्याप्रकरणी गुन्हे दाखल झालेले आहेत. यापैकी सोलापूर घटकाकडनं तत्कालीन शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग जिल्हा परिषद सोलापूर किरण लोहार यांच्या आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा यांच्या विरोधात एकशे तेरा टक्के अपसंपदा जमवल्याप्रकरणी, ज्याची एकूण रक्कम आहे जवळपास पाच कोटी पंच्याऐंशी लाख रुपये एवढी अपसंपदा जमवल्याप्रकरणी सोलापूर शहर सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मागील वर्षी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये किरण लोहार यांच्यावर जो सापळा कारवाई झाली होती, त्यानंतर घरझडतीच्या दरम्यान आणि त्यानंतर उघड त्यांच्या घरझडतीच्या आधारावर उघड चौकशी सुरू करण्यात आली होती आणि सदर उघड चौकशीचा सातत्यानं एक वर्ष चौकशी केल्यानंतर त्यांची एवढी मोठ्या प्रमाणावर बेहिशोबी मालमत्ता त्या ठिकाणी निष्पन्न झाल्यानं पोलीस महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या परवानगीनं हा गुन्हा सोलापूरला दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सांगली या ठिकाणी विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी सुद्धा तत्कालीन Shikshan Adhikari विष्णू कांबळे व त्यांची पत्नी यांच्या विरोधात सुद्धा छत्तीस टक्के आणि त्यांची जवळपास ब्याऐंशी लाख रुपयापेक्षा जास्त अपसंपदा निष्पन्न झाल्यानं, उघड चौकशी अंती निष्पन्न झाल्यानं त्या ठिकाणी या तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांच्या विरोधात डी पी एचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि तिसरा गुन्हा जो आहे तो पुणे शहरात पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सांगवी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेला असून या ठिकाणी तत्कालीन शिक्षणाधिकारी जे आता सेवानिवृत्त आहेत तुकाराम सुपे यांच्या विरोधात दोन हजार एकवीसला सायबर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांच्या घरझडती आणि त्यांच्या इतर मित्र आणि नातेवाईकांकडनं जी रोख रक्कम आणि सोनं अशी जवळपास तीन कोटी एकोणसाठ लाख रुपयाची जी मालमत्ता त्या ठिकाणी मिळून आली होती, तर त्याच्या आधारावर प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये ही मालमत्ता जी आहे ती भ्रष्ट मार्गाने कमवलेली अपसंपदा असल्यामुळं त्या अनुषंगानं सुद्धा त्या ठिकाणी अहवाल सादर करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्याची परमिशन मागण्यात आली होती आणि ती परवानगी प्राप्त झाल्यानंतर आज रोजी त्या अनुषंगानं सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ह्या तीनही गुन्हे आज दाखल झालेले असून त्या अनुषंगानं तपास चालू करण्यात आलेला आहे. घरझडती आणि ती कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि त्या कारवाईमध्ये तपासात पुढील बाबी जशा निष्पन्न होतील यामध्ये सोलापूरला दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये किरण लोहार यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा हे सुद्धा I P C section एकशे नऊ खाली आरोपी आहेत. सांगली या ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये विष्णू कांबळे आणि त्यांची पत्नी यासुद्धा I P C section एकशे नऊ खाली आरोपी आहेत. आणि पुण्यात जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यात आता प्रायमाफेसी तुकाराम सुपे यांच्याच विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास सुरू आहे आणि तपासाअंती पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कारवाई केली जाणार आहे.